मधी कुणाच्या पडू नको, दिलं घेतलं काढू नको. दुनिया सारी जरी उलटली, मला कधी र सोडू नको. अरे वाघ्या, माझ्या वाघ्या, नाही मिळालं पोटाला तरी धन्यासाठी तू मरतोया. माणूस मातर पैशासाठी खून आईचा करतोया. मन कुणाचं मोडू नको, माया कुणाची तोडू नको. दुनिया सारी जरी उलटली, मला कधी र सोडू नको. अरे वाघ्या, माझ्या वाघ्या, खरं बोलणं खुळं वागणं नाही कुणाला जमलं र. इमान आपलं दिलं समजलं, तुझं न माझं जमलं र. आता कुणाशी भांडू नको, इमान आपलं सांडू नको. दुनिया सारी जरी उलटली, मला कधी र सोडू नको. अरे वाघ्या, माझ्या वाघ्या, माझ माझ म्हणित होतो, मलाच त्यानी सोडलं. जन्मजन्मीच गड्या तुझ्याशी नात जोडलं. चल रे वाघ्या रडू नको, पाया कुणाच्या पडू नको. दुनिया सारी जरी उलटली, मला कधी र सोडू नको. अरे वाघ्या, माझ्या वाघ्या, अरे वाघ्या, माझ्या वाघ्या.